नमस्कार, मी dr Santosh Natmal Parmar, स्त्रीरोग तज्ज्ञ, ग्रामीण रुग्णालय, धडगाव. आपल्या नंदुरबार जिल्ह्यात सिकल सेलचे रुग्ण हे फार मोठ्या प्रमाणात आहेत आणि त्याच्यासाठी आपल्याकडे सध्या HYDROXYUREA ही नवीन गोळी उपलब्ध झाली आहे आणि ती गोळी एवढी चांगली आहे की ती एक आपल्याला सिकल सेलग्रस्त रुग्णांना एक नवसंजीवनी देणारी ठरणार आहे. म्हणून मी हा खास व्हिडिओ आपल्याला सगळ्यांना माहितीसाठी बनवत आहे. सिकल सेलचं प्रमाण नंदुरबार जिल्ह्यात फार मोठं आहे आणि परिणामतः काय होतं आहे की त्याच्यामुळे मृत्यूचा धोका, परत वेळोवेळी दवाखान्यात दाखल होणं, ICU दाखल होणं आणि फार असं त्यांना त्रास होतो आणि त्याच्यामुळं रुग्णाला याचा फार त्रास होतो आहे. त्याच्यामुळे की आपल्याला तो त्रास कमी करायचा असेल तर त्यासाठी आपल्याकडे आता टॅबलेट HYDROXYUREA उपलब्ध झाली. सिकल सेल हा आजार अनुवांशिक आहे. त्याच्यामध्ये पीडित आणि वाहक असे दोन प्रकार आहेत. वाहक जो आहे, सिकल सेल वाहक आहे, त्याला घाबरायची गरज नाही. तो आपल्यासारखा नॉर्मल रुग्ण म्हणताना त्या एक नॉर्मल माणूस आहे, त्याच्यामुळे त्याला कुठलीही घाबरायची गरज नाही. पण सिकल सेल पीडित जे रुग्ण आहे त्यांना फार गंभीर असं इन्फेक्शन होऊ शकतं. थंडी, अतिशय थंड वातावरण, ताप आला, फ्लू आला, खोकला आला, शरीरातलं पाणी कमी झालं तर लगेच ते क्रायसिसमध्ये जातात आणि त्याच्यामुळे त्यांना त्याच्या वेदना हे सहन कराव्या लागतात. त्याच्यासाठी आपल्याला याच्या आधी आतापर्यंत काय होतं की आपल्याकडे फक्त टॅबलेट फोलिक ॲसिड हे उपलब्ध होतं आणि वेळोवेळी ब्लड देत होतो. परंतु आता जी नवीन गोळी आली त्याच्यावर अमेरिका, युरोप आणि आफ्रिका याच्यामध्ये संशोधन झालेलं आहे आणि या संशोधनाआधी या गोळीचे फार फायदे ते आपल्यापर्यंत पोहोचवणं हे मला योग्य वाटतं. आपल्याकडे जी टॅबलेट HYDROXYUREA आहे ती कशा पद्धतीने काम करते, तिचं काम जर कळलं तर तुम्हाला नक्कीच ही गोळी खायला रुग्णांना असं वाटेल की ही गोळी मी खाल्ली पाहिजे. तर HYDROXYUREA ही गोळी काय करते, आपल्या शरीरात सिकल सेलच्या पेशी या 80 ते 90% असतात आणि नॉर्मल पेशी या 10 ते 12% असतात. तर आपल्या सिकल सेल रुग्णांमध्ये, पीडितमध्ये जर 80-90% सिकल सेल पेशी असतील तर या पेशी काय करतात, जेव्हा एखाद्याला आजारी पडला किंवा क्रायसिसमध्ये जात असेल, अतिशय थंड वातावरण किंवा ताप आला, इन्फेक्शन झालं, तर या पेशी काय करतात, एकदम कडक होऊन जातात आणि जेव्हा जो रक्त सप्लाय जातोय त्या रक्तवाहिन्यामध्ये त्या एकमेकांमध्ये अडकून जातात. अडकून तिथे गुठळी तयार होते, त्याच्यावर मागून येणारे प्लेटलेट्स, WBC या त्याच्यावर RBC या सगळे एकमेकांना चिपकतात आणि शरीराच्या त्या जागेपासून पुढचा रक्तप्रवाह बंद करतात. उदाहरणार्थ किडनीचा रक्तप्रवाह बंद झाला तर किडनी निकामी होणार, हृदयाचा रक्तप्रवाह बंद झाला तर हृदय निकामी होणार, मेंदूचा रक्तप्रवाह बंद झाला तर मेंदू निकामी होणार आणि परिणामतः त्याचा मृत्यू होऊ शकतो. म्हणून HYDROXYUREA काय करते, ही गोळी, त्याचा गुणधर्म असा आहे की आपल्या शरीरात जे फिटल हिमोग्लोबिन म्हणतो, जे जन्मजात असतं आणि नंतर नसतं, तर HYDROXYUREA गोळी जर तुम्ही घेतली तर फिटल हिमोग्लोबिन हे बनवायचं काम ते आपल्या शरीरात करत असते. सिकल सेल पीडित रुग्णांमध्ये 80% सिकल सेल पीडित पेशी आहे. मग काय होतं, जसं तुम्ही HYDROXYUREA घेणार, पहिल्या वर्षाला वाढला की 10% तुमच्या फिटल हिमोग्लोबिन वाढेल आणि पीडित पेशी कमी होत जातील. असं तुम्ही 3-4 वर्ष सलग HYDROXYUREA गोळी घेतली तर फिटल हिमोग्लोबिन हा जो चांगला हिमोग्लोबिनची पेशी आहे ते 70-80% वाढून जातं आणि सिकल सेल पेशी ज्या खराब आहे त्या कमी कमी होत जातात. म्हणजे ज्या 80 टक्क्यावरून 20-30 टक्क्यावर सिकल सेलच्या पेशी राहतील आणि फिटल हिमोग्लोबिन हा आपला 70 ते 80% होऊन जातो. जेणेकरून जर आपल्या शरीरात सिकल सेलच्या पेशी कमी झाल्या आणि फिटल हिमोग्लोबिन वाढला, त्याच्याने आपला असा फायदा होतो की पुढे जे त्यांना जो त्रास होणार, क्रायसिस होणार, जे एकमेकांमध्ये अडकून गुठळ्या तयार होणार, ते प्रमाण आपलं लगेच कमी होऊन जातं. तसेच HYDROXYUREA गोळी काय करते, जे सिकल सेल पेशीमध्ये चिपकायचं प्रमाण आहे ते कमी करतं, म्हणजे ते एकमेकांना त्या चिपकत नाही. त्याच्यामुळे सुद्धा आपल्याला जे गुडघेदुखी, जॉईंट दुखी, इतर काय काय त्रास होतो ते सुद्धा कमी करतं. आणि RBCचं जे व्हॉल्यूम आहे ते सिकल सेल रुग्णांमध्ये 80 ते 90 असतं, तर ते 100 पर्यंत ते वाढवतं, म्हणजे मोठ्या करतात RBC. त्याच्यामुळे या तीन गुणधर्मामध्ये काय होतं की सिकल सेल पीडित रुग्णांमध्ये ती गोळी फारच प्रभावकारक आहे. त्याच्यामुळं त्यांचा जो मृत्यूचा धोका आहे तो कमी होऊन जातो. नंतर एकमेकांना चिपकून जे पुढचं रक्त सप्लाय बंद होण्याचं ते कमी होऊन जातं. आणि ही गोळी जर आपण सतत 4 ते 5 वर्ष सेवन केलं तर त्याचा फायदा फार एकदम चांगल्या पद्धतीचा फायदा आपल्याला दिसून, संशोधनाअंती दिसून आला आहे. तर ही गोळी घेत असताना आपल्याला सुरुवातीला जर तुम्ही 4 ते 5, एक संशोधन झालंय, एक संशोधनामध्ये असं आढळलंय की ही गोळी ज्यांनी 4 ते 5 वर्ष घेतली त्यांना पुढे जाऊन मृत्यूचा धोका कमी होतोय. सिकल सेलचं जे क्रायसिस आहे, वेळोवेळी आजारी पडणं, वेळोवेळी ॲडमिट होणं हे बंद होऊन जाते. त्याच्यासोबत ज्या लोकांनी HYDROXYUREA गोळी घेतली नाही त्यांना 5 वर्षानंतर वेळोवेळी ICU जावं लागतं आणि त्यांना मृत्यूचा धोका सुद्धा वाढतोय. म्हणून ही गोळी सलग 5 वर्ष, सतत 5 वर्ष घेणं फार महत्त्वाचं आहे. ही गोळी आजही भरपूर रुग्ण घेत नाही. आता आम्ही फील्डमध्ये जातोय, रुग्णांना विचारतो की ही गोळी आजही घेत नाही. त्याच्यामुळे माझी सगळ्या रुग्णांना विनंती, ही गोळी तुम्ही वेळोवेळी टायमावर घ्या. या गोळीचे डोसेस तुम्ही 6 महिन्याच्या बाळापासून तर प्रौढ व्यक्तीपर्यंत आहे. आपल्या प्रत्येक ग्रामीण रुग्णालय, नंतर प्राथमिक आरोग्य या ठिकाणी याचे डोसेस वजनानुसार उपलब्ध आहे आणि ही गोळ्या सध्या मुबलक प्रमाणात उपलब्ध आहे. त्याच्यामुळे ही गोळी आपण आपल्या आपल्या नजीकच्या प्राथमिक आरोग्य केंद्र, ग्रामीण रुग्णालयात जाऊन ती गोळी तुम्ही आपल्या आशा, CHO, sister, MPW किंवा वैद्यकीय अधिकारी यांना बोललं तरी तिथं तुम्हाला गोळी देणार आहेत. या गोळीचे काही दुष्परिणाम आहेत. बघायला गेलं तर जीवनाचा दृष्टिकोन पाहिलं तर सिकल सेलमध्ये फारच त्रासदायक आहे. परंतु या गोळीचे त्या मानाने साईड इफेक्ट फारच कमी आहे. जे आपण दुष्परिणाम होतो ते फार कमी प्रमाणात आहे. ही गोळी घेत असताना आपल्याला एक वेळोवेळी 1.5 ते 2 महिन्यामध्ये CBC करणं महत्त्वाचं आहे. आपल्या प्राथमिक आरोग्य केंद्र स्तरावर उपलब्ध आहे, ग्रामीण रुग्णालय स्तरावर CBC रक्ताची एक तपासणी आहे, ती करून घ्यायची. त्याच्यामध्ये WBC जर कमी झाल्या, म्हणजे WBCचं प्रमाण जर 1500 ते 2000 पेक्षा कमी झालं तर आपल्याला ही गोळी बंद करायची आहे. आणि प्लेटलेटचं प्रमाण जर 80,000 पेक्षा कमी झालं तर ही गोळी आपल्याला त्वरित बंद करायची आहे. गरोदर मातांना ही गोळी आपल्याला त्याचे दुष्परिणाम असल्या कारणाने गरोदर मातांनी ही गोळी घेऊ नये. गरोदरपण राहण्याच्या 3 महिन्याआधी ही गोळी बंद करून घ्यायची आहे आणि गरोदरपणा झाल्यानंतर ही गोळी आपण परत रेग्युलर घेऊ शकतो.
तर ही गोळी एवढी चांगली आहे, एवढी महत्त्वाची गोळी आज आपल्याकडे उपलब्ध आहे. तर माझी सगळ्या सिकल सेल रुग्णांना विनंती आहे की तुम्ही आजपासून ठरवून घ्या, कुठल्याही परिस्थितीत ही गोळी मला घेणे, माझा त्रास कमी करणे, मला मृत्यूच्या धोक्यापासून वाचवणे, त्याच्यासोबत माझ्या कुटुंबाला जो त्रास आहे तो कमी करणे, याच्यासाठी ही गोळी प्रत्येक रुग्णाने घ्यायची आहे. तसेच माझ्या सगळ्या आशांना, सिस्टर, ANM, नंतर आपले MPW वैद्यकीय अधिकाऱ्यांना विनंती आहे, एक आणि एक पेशंटला आपण ही गोळी त्यांच्या घरपोच द्यावी, जेणेकरून हा पेशंट बरा होईल आणि आपल्या नंदुरबार जिल्ह्यात जो सिकल सेलचा मृत्यूचं प्रमाण जास्त आहे ते कमी होईल. तर हीच माझी विनंती की सगळ्यांनी ही गोळी व्यवस्थित आणि रेग्युलर घ्यावी, ही नम्र विनंती.